गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मायमोगाचं योगकार आणि माझा आवाज आयल् असा थोडोफार तर आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पेया आता हांव एक रेसिपीची तयारी करता आणि ती रेसिपी पुढे जाऊन तुम्हाला दिसतली सो so. तर ही असा आस, सुकी सुकटा तर हेची जी डोकी हो असा ती हा उडयता अशी आणि अशी सगळी करण्याची आमकां सगळी म्हटल्या थोडीच घेवपाची असा तर आज हांव सुक्या सुंगटाचें हुमण करतले त्यान सुटा बघा हे जी टकली असा नी ती काडप आणि आमक इतली पुरो सुंगटा तर आता तुमका तुमक साहित्य दाखत तर हो एक कानो असा रफली चॉप के दोन चमचे कोथमिर म्हटल्या धणे इल्ले आमटाणी आणि हे एका नल्लाची सय असा आणि इली हळद आणि हे पाच बेडगी मिर्ची असा जे हवे गरम उदकांना भिजत घातलेले आता हे सगळे एकजीव करूया आणि इले उदक घालून हे वाटून घेऊया सई वाटून जी आता तेल घालूया आता एक बारीक चिरलेलो टमाट एक बारीक चिरलेलो कांदो आणि दोन हरव्यो मिरसांगो जे रफली चॉप केल्ले आसा बरे भाजून घेऊया त्याच्यातच आम्ही मी भिजलेली सुंगटा घालूया तर आता आम्ही जे वाटलेले वाटण असं ते घालूया थोडे उदक घालूया आणि मीठ घालूया माजरांना कळू येऊ दी थोडीशी वली कोथमीर घालूया तयार असा आमचे सुटा सुक्या सुटाचे हुमण आम्ही हो आता गॅस बंद करूया थोडीशी ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा हंगाचे सुटाचे हुमण तयार असा जेवण झाले माझ्या आता ए साहेब जेवण झाले आता प्रिनेशाची वाट पयतात डान्स असा त्याच कपलेश्वरी सो तुम्ही तो पहिलो असतो तोच डान्स असा हा गाणे फक्त दाखयता दाखव गेले दाखवता सो येस so, yes. राजू कित जाय राव हाडटा राव राजू भाऊ कितीतरी खावपा हाडूया <laughs> खूप कमी येता तो नाल्या पहिली खूप येतालो दो होमे राजू को केळी हंगा दवरता यो राज बो बी काय ना मरे राजू चल तो बस मागी दिनेश येतो तर राजसाहेब डान्स असा हा वतले दाखयता दा। तोच असा जो त्याने आणि हां तो डान्स त्या आशिल् हा ब्लॉ हा ब्लॉग करी आत्ता याद झाली पण त्याचा जो डांस जो फुल विडिओ पळप त्याची इंस्टाग्राम इंस्टाग्राम प्रो प्रोफाईल असा पिनू कवळेकर जाऊ दे तुम्ही गोवन वुमनच्या पेजार पळ शकता त्याचा डान्स पहिले झाल्या मच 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 लेटर तर आम्ही आता बाहेर सर रवली आता वेळ असा अजून अर्धो वर असा अर्ध्या वरा उपरांत वचपा जाय आमकां कपलेश्वरी दिनेशाचो डान्स पळोवपाक <laughs>

श्रीराम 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 राम राम श्रीराम जय राम जय जय राम आता नेक्स्ट परफॉर्मन्स यांचाच होता त्याच्यामुळे हे सगळे रेडी होते रिनेशला दिनेशने मस्करीत सांगितलं की तुला जत्रेत काय देणार नाही म्हणून त्याचा मूड बघा कसा होता नवीन पाडूक झाले तर आम्ही घरा आयली आत्ताच आणि बर आशिल प्रोग्राम बी आणि त्याच्या उपरांना जत्रेक एका गे गेली माड्डोळच्या शूट बी काय करून हवे पाया पडपाक गेली आणि येस मजा आली जत्रेसून आताच आली आम्ही आणि आय होप तुमका आयचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला झाला लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट